Navi Mumbai Belapur मतदारसंघामध्ये या राज्याचे तरुण तडफदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महारक्तदान शिबिर प्रत्येक मंडळामध्ये घेऊन, रेल्वे स्टेशनला घेऊन, जवळजवळ आत्ता वाजले किती तोपर्यंत 500 लोकांची नोंदणी ही रक्तदानासाठी झालेली आहेत. प्रत्येक ठिकाणाचे जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये हे रक्त ज्यांनी कॅम्प लावून दिलाय, मग तेरणा कॉलेज असेल, DY असेल, MGM असेल, महानगरपालिका असेल, अशा वेगवेगळ्यांनी हे कॅम्प आमच्या प्रत्येक ठिकाणी लावले आहेत, त्यांना या बाटल्या आम्ही रक्ताच्या डोनेट करणार आहोत. आज जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करावं असं आवाहन गेले 2-3 दिवस आम्ही सातत्याने बेलापूर मतदारसंघात करत आहोत. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, जाहिराती नको, कुठे फलकबाजी नको, रक्तदान ही आज या राज्याला गरज आहे रक्तदानाची. आपण बघता प्रत्येक हॉस्पिटलला रक्ताचा तुटवडा आहे, म्हणून त्यांनी सांगितलंय माननीय मुख्यमंत्री निधी याला मदत करावी, पण बॅनर पोस्टर हे लावू नये. आज आम्ही जवळजवळ 500 लोकांची सदस्याची नोंदणी झालेली आहे आणि लोक आता येतात आहे, उत्स्फूर्तपणे तरुणांचा प्रतिसाद इथे मिळत आहे आणि हे रक्तदान शिबिर जोरात हे वाशीमध्ये सुरू झालेलं आहे.
युवकांचे आदर्श या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आदर्श ठेवून आज इथं आरोग्य शिबिराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आज पूर्ण बेलापूर विधानसभेमध्ये आयोजन केलेलं आहे. वाशी मंडळामध्ये 120 मतदान म्हणजे रक्तदान नोंदणी झालेली आहे. आता त्याच्यात रक्तदान सुरू होणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना उदंड आयुष्य लाभू दे याच चरणी, देवाचरणी ही प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. म्हणून तर आमच्या विभागात आम्ही फक्त ते LED स्क्रीन्सवर आहेत तेवढेच लावले आहेत, बाकी शहराचं विद्रुपीकरण होऊ नये म्हणून आम्ही बॅनर वगैरे लावलं नाही. आणि माझ्यातर्फे व आमच्या परिवारातर्फे व भारतीय ऑफिस परिवारातर्फे, भाजपतर्फे आम्ही तो पैसा मुख्यमंत्री निधींना आम्ही देणार आहोत, डोनेट करणार आहोत.
ताई मंदाताई म्हात्रे ने आज बहुत अच्छा प्रोग्राम रखा है ब्लड डोनेशन कैंप का, और आज फडणवीस जी का जन्मदिन भी है, तो उस उपलक्ष्य में आज ताई ने बहुत अच्छा बड़ा प्रोग्राम रखा है और हम लोगों को भी ब्लड डोनेशन करके भी बहुत अच्छा लग रहा है, क्योंकि हमको भी ऐसा पता है कि ब्लड बैंक में ब्लड थोड़ा कम है, तो ताई ने बहुत अच्छा ये कार्यक्रम किया कि ब्लड का आयोजन किया है, तो हम लोग देख के ये सब काम करके खुश हैं।